सध्या सिनेसृष्टीत लगीनघाई सुरू आहे. कलाकार मंडळी लग्नबंधनात अडकताना पाहायला मिळत आहेत. अशातच आता आणखी एक कलाकार जोडी लग्नबंधनात अडकणार आहे. देवमाणूस फेम अभिनेता किरण गायकवाडचंही ठरलं आहे. किरण गायकवाडने नुकतीच सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत याबद्दलची माहिती दिली आहे. किरणने अभिनेत्री वैष्णवी कल्याणकर सोबतचा फोटो पोस्ट करत तिच्यावरच्या प्रेमाची जाहीर कबुली दिली आहे. किरणने वैष्णवीसोबतचा फोटो शेअर करत म्हटलं आहे की, तू काही संगीतकार नाहीस आणि गायक पण नाहीस, पण तरीही मी संपूर्ण आयुष्य तुझ्या चालीवर चालायचे ठरवलं आहे. मंत्रिमंडळाच्या बैठका होत राहतील, मंत्रीपद वाटत राहतील, त्यांचं ठरतंय तोपर्यंत आपलं ठरलेलं सगळ्यांना सांगून टाकतो. ही आहे माझी होणारी होम मिनिस्टर. यावेळी त्याने वैष्णवी कल्याणकरला टॅग देखील केलं आहे आणि असं म्हणत किरणने त्याच्या प्रेमाची जाहीर कबुली दिली आहे. त्यामुळे आता सिनेसृष्टीत अजून एक जोडपं लग्नबंधनात अडकणार असल्याचं पाहायला मिळत आहे. तर तुम्हाला ही जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.